नमस्कार मंडळी, ही आहे माझी मैत्रीण नीलम आणि आज आम्ही तिच्याकडे आलेलो आहोत तिच्या सासऱ्यांच्या सहस्त्रचंद्र दर्शन या सुंदर आणि भावनिक सोहळ्यासाठी. या कार्यक्रमासाठी नीलम, तिचा नवरा निलेश आणि मुलं श्रावणी आणि श्राहस या सगळ्यांनी मिळून खूप सुंदर तयारी केली. घर पण अगदी छान सजवलं होतं आणि हा सुंदर सोहळा अनुभवायला आम्ही सगळ्या मैत्रिणी तिच्याबरोबर होतोच. तिने तिच्या कलात्मकतेने हे खजूर, ड्रायफ्रुट्स आणि केशर याचे दिवे बनवलेले आहेत. किती सुंदर दिसतायत ना हे दिवे. आणि ज्यांचा हा सोहळा आहे ते आहेत कल्याण जोशी काका, निलेश आणि नीलम. काका आता 80 वर्ष संपवून 81व्या वर्षात पदार्पण करतायत. पेशाने शिक्षक असलेले काका इतकी वर्ष कष्ट करून मुलाला घडवलं, अमेरिकेत पाठवलं आणि आज या वयाला त्या कष्टाचं चीज झालं हे काकांच्या चेहऱ्यावरनं स्पष्ट जाणवलं. मुलगा, सून, दोन्ही नातवंड मिळून आपला हा सोहळा करतायत. यापेक्षा एखाद्या माणसाला अजून काय पाहिजे असतं बरं? हीच खरी संपत्ती आणि समाधानाची पावती. आता तुम्ही पाहिलं की हे जे हार काकांना परिधान केले गेलेत, हे सगळे हार नीलमनी इथे अमेरिकेत स्वतःच्या हाताने बनवलेत बरं का. स्वतःची पूर्णवेळ नोकरी सांभाळून घरातल्या सगळ्यांचं करून अशा सुंदर गोष्टी निर्माण करणं हे खरंच सोपं नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी करण्यामध्ये श्रावणीचाही तेवढाच वाटा असतो बरं का. नीलम आणि श्रावणी, तुमचं खरंच खूप कौतुक. हे झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून काकांचं औक्षण केलं.
जन्मदिनं भवतु मङ्गलं जन्मदिनं सुदिनं सुदिनं जन्मदिनं सुदिनं सुदिनं जन्मदिनं भवतु मङ्गलं जन्मदिनं भवतु मङ्गलं जन्मदिनं.
हे सगळं पारंपरिक पद्धतीने पार पडल्यानंतर नातवंडांनी आणलेला केकही काकांनी अगदी आनंदाने कापला. आता ह्या केकवर 81 आकडा बघितल्यानंतर तुम्हाला प्रश्न पडू शकतो, अरे हे असं कसं काय? तर ही दुकानदारांनी केलेली एक छोटीशी चूक होती बरं का. असो, माणूस मनाने तरुण असला की वयाचं काय हो. वयाची 80 वर्ष पूर्ण करत असताना काकांमध्ये असलेली ऊर्जा आणि त्यांचा जीवनाकडे बघण्याचा सकारात्मक दृष्टिकोन हा मला असं वाटतं आपल्या सगळ्यांसाठीच प्रेरणादायी आहे. या सगळ्या कार्यक्रमासाठी निलेश आणि नीलमनी बाकी सगळ्या तयारीबरोबरच पेटपूजेचीही खूप उत्तम सोय केली होती.
आमच्या एक फॅमिली फ्रेंड आहेत अभ्यंकर काकू म्हणून, त्यांनी एक अगदी 4 ओळीची कविता केली आहे, ती मी वाचून दाखवते. आकाशी झळकतात चंद्र सूर्य तारे, आसमंतात वाहतात प्रेमाचे वारे, आपुलकीने उडतात हास्याचे फवारे, कष्टाने साकारले स्वप्नांचे मनोरे, कौतुकाने साजरे सहस्त्रचंद्र दर्शन, लाभले आम्हा तुमचे मार्गदर्शन.
किती खरंय नाही. आणि ह्या सगळ्याचं उत्तम उदाहरण म्हणजे ही आमची सगळी तरुण मंडळी काकांबरोबर फोटो काढण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी अगदीच उत्सुक होते. आणि कार्यक्रमाच्या शेवटी नीलमनी स्वतः हाताने पेंट केलेले हे चैत्रांगण आम्हाला भेट म्हणून दिले. हा केवळ एक सोहळाच नाही तर कुटुंबाच्या परंपरेचा आणि प्रेमाचा एक उत्सवच होता.